श्री. श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक, नंदुरबार यांचा केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदक देऊन सन्मान. नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री. श्रवण दत्त एस यांना केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदक बहाल करून सन्मानित करण्यात आलं. सेलू पोलीस ठाणे, जिल्हा परभणी येथील गुन्हा रजिस्टर क्रमांक 120/2021, भारतीय दंडविधान कलम 304 अ, 279, 427 प्रमाणे दाखल अपघाताच्या गुन्ह्याचा तपास त्यांच्याकडे देण्यात आला होता. सदर गुन्हा हा प्रथमदर्शनी अपघाताचा असल्याचं दिसून येत होतं. वैद्यकीय अधिकारी यांनी मरणाचं कारण देखील अपघात असल्याचं स्पष्ट केलं होतं. परंतु नमूद गुन्ह्याच्या तपासात पोलीस अधीक्षक श्री. श्रवण दत्त एस यांना मैताची पत्नी व सेलू येथील एका इसमासोबत झालेले संभाषण सोशल मीडियामध्ये व्हायरल झालं. त्यावरून त्या दोघांमध्ये अनैतिक संबंध असल्याचा संशयावरून गुन्ह्यातील साक्षीदार, परिस्थितीजन्य पुरावा व भौतिक पुरावे या आधारे त्यांनी मैताची पत्नी व संबंधित इसम यांच्यातील एकमेकांशी असलेले अनैतिक संबंध निष्पन्न झाले. मयत हा त्यांच्या संबंधात अडथळा असल्याचं आरोपीला वाटायला लागलं. त्यामुळे आरोपी याने त्यांच्या इतर तीन साथीदारांच्या मदतीनं खुनाचा कट रचून अपघाताचा बनाव केला. मैतास ट्रकने ठोस मारून अपघात केला असा बनाव रचला, परंतु तो अपघात नसून खून असल्याचं तपास अधिकारी यांनी निष्पन्न केलं. त्यांनी त्या अनुषंगाने आपल्या तपासाची चक्र फिरवली असता आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा निष्पन्न केला. त्यावरून नमूद गुन्ह्यात भारतीय दंडविधान कलम 302, 120 ब, 201 प्रमाणे वाढीव कलम लावण्यात आलं होतं. नमूद गुन्ह्याचा पोलीस अधीक्षक श्री. श्रवण दत्त एस यांनी कौशल्यपूर्वक तांत्रिक विश्लेषण, भरभक्कम पुराव्यासह तपास केल्यानं गुन्ह्यातील आरोपी सश्रम कारावासाची दुहेरी जन्मठेप व द्रव्यदंडाची शिक्षा केली. त्यांच्या अशा उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांना केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदक बहाल करून सन्मानित करण्यात आलंय. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.